दिवाळीचं सेलिब्रेशन I hope सगळ्यांचं खूप मस्त झालं असेल आणि माझंसुद्धा झालं आहे. त्याचबरोबर लाडू, करंजा, गुलाबजाम हे सगळे चेहऱ्यावरती आणि बॉडीवरती दिसायला लागलेत, कारण मस्त वजनसुद्धा वाढलं आहे. आता बघा, सुट्ट्या संपल्यात तर आम्ही हिंगोलीला परत आलो आणि routine सुरू होणार आहे सोमवारपासनं. त्यामुळे म्हटलं चला रविवारी तरी आपण काय करूया की ते एक जवळ चिंचोलीला मंदिर आहे महादेवाचं, तिथे जाऊन येऊया. कारण श्रावण महिन्यामध्ये मला यायचं होतं पण जमलं नाही. म्हटलं चला आज जाऊन येऊया आणि आम्ही निघालो. सकाळी लवकर उठलो आम्ही आणि पटापट आवरून अगदी नाश्ता वगैरे केला, स्वयंपाक केला आणि सोबत घेतला डब्बा वगैरे आणि इथे आलो आहे. बघा, एकदम एंट्री केली, त्यानंतर समोर जेव्हा मंदिर येतं ना जवळपास थोडंफार चालून एक तीन एक मिनिट चालल्यानंतर तिथे हे असा एंट्रन्स होता की पाण्यामध्ये आपोआप पाय धुवून तुम्ही देवापर्यंत जाल अशी त्यांनी सोय केलेली होती. आता हे बघा, दिवाळीमध्ये तुम्ही भरपूर काम केलं असणार आहे, त्याचबरोबर भरपूर हेवी इटिंगसुद्धा केलं असणार आहे, त्यामुळे तुमचंसुद्धा वजन वाढलं असणार आहे आणि मनात असे बरेच विचार चालू असणार आहेत की आता परत वजन कसं काय आटोक्यात आणायचं. पण बघा, मस्त अशी सुरुवात असते प्रत्येक गोष्टीला आणि मी तरी ठरवलं आहे माझ्या वजनाच्या बाबतीमध्ये किंवा माझ्या रुटीनमध्ये की आता झालं, मंदिरात जाऊन आलो, देवाजवळ मन शांत झालं आहे, तर चला उद्यापासनं माझं routine एक असेल भारीवालं, ज्यामध्ये माझं routine फक्त आणि फक्त फिटनेसला डेडिकेटेड असेल. आता या ठिकाणी गंध वगैरे लावून घेतो आणि देवाचं दर्शन पण झालं आहे आमचं. सो अजून थोडा वेळ मंदिरात जाऊन बसतो, त्यानंतर इथं झोके बांधलेले आहेत भरपूर असे, ते झोके पण खेळतो आणि तुमच्यासोबत गप्पा मारता मारता आजचा दिवस मस्त एन्जॉय करतो. हे बघा, आता वजन आटोक्यात आणायचं म्हणजे काय करायचं, सगळ्यात आधी तर मन शांत करायचं, कारण आपल्या मनामध्ये भरपूर असे विचार असतात की मी काय करणार, सगळ्यात आधी तर किंवा या आधीसुद्धा असं झालं होतं तर मला कारण आपण जेव्हा कुठेही नवीन गोष्ट करायची म्हटलं ना की आपलं मनच असतं जे पहिल्यांदा डगमगतं, होईल का किंवा नाहीच होणार, नाही होणार, एवढं कसं काय करणार, अशा सगळ्या गोष्टी आपल्या मनामध्ये येतात आणि आपला कुठेतरी शंभर टक्के असणारा विश्वास डगमगायला लागतो.
किती वजन वाढलं तुम्ही तुमच्या मनाला शांत करून घ्या. किती त्रास झाला होता वजन आटोक्यामध्ये आणण्यासाठी.
आता या क्षणी देवाचं दर्शन घ्या आणि सुरू व्हा की हां, माझ्याकडनं होणार आहे, मी स्वतःच्या आरोग्याकडे खूप छान लक्ष देणार आहे, माझ्या आरोग्यावरती माझ्या घरातल्यांचं आरोग्य टिकून असणार आहे. जर घरातली स्त्री आजारी पडली ना, घर आजारी पडतं. त्याचप्रकारे घरातली स्त्री फिटनेसने अगदी जागरूक असेल की हां, फिटनेस मला माझा ठेवायचा, मी मला स्वतःला स्वतःच्या बॉडीला फिट ठेवणार आहे, स्वतःच्या माइंडला फिट ठेवणार आहे, त्यावेळी घरातला फिटनेस कुठेच जात नाही. <laughs> फिटनेसचा विषय. आणि हे बघा, पोटावर हात फिरवणारे आमचे आहो. आता यांना किती वेळा सांगितलं आहे तरीसुद्धा ऐकणार नाहीत, ते त्यांचं routine त्यांच्या मनाने चालू ठेवतात. आता तरीही त्यांचं वेट जे आहे ते खूप जास्त आटोक्यामध्ये आहे आणि ते पण ट्राय करतात नेहमी की ॲक्टिव्ह राहील तितकं राहायचं.
आता ह्याच वेळी बघा आम्हाला इथे महाराजांनी आतमध्ये बोलवलं आणि आम्ही गेलो. त्यांचंसुद्धा हेच म्हणणं होतं की हां, तुमचं बॉडी ठीक आहे, तुम्ही व्यायाम करता, हे करता, ते करता, पण तुमचं मनाचं स्वास्थ्य कसं आहे ते तुम्ही चाचपडून पहा. आणि तेच त्यांचं म्हणणं होतं. अगदी कॅज्युअल गप्पा झाला थोडा वेळ आणि बाहेर येऊन परत एन्जॉय सुरू झाला. आता बघा, मी माझं routine किंवा माझी एक जर्नी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की मी काय करते किंवा याआधी जेव्हा माझी डिलिव्हरी झाली, माझ्या दोन्हीही नॉर्मल डिलिव्हरीज होत्या, त्यामुळे पहिल्या दिवसापासून तूप भरपूर खाण्यामध्ये आलेलं, मस्त गोडाधोडाचं खाण्यात आलेलं आणि ते सगळं बाळसं बाळावर जितकं चढलं त्यापेक्षा दुप्पट माझ्यावर चढलं होतं. पण दोन्ही वेळा मी छान तीन महिन्यामध्ये माझं वजन अगदी routine मध्ये आणलं होतं, पहिलं जेवढं होतं तेवढं. त्यामुळे उद्यापासूनचे व्लॉग्स किंवा माझे डेली व्लॉग्स पाहायला नक्की विसरू नका. प्रत्येक व्लॉगमध्ये तुम्हाला नवीन काहीतरी शिकायला मिळेल. आता माझं प्रोफेशन आहे ब्युटी आणि जे काही असेल माझे हॅक्स वगैरे, कारण ते तर मी सोडू नाही शकणार, कारण मला खूप जास्त आनंद मिळतो त्या सगळ्या गोष्टी शेअर करण्यामध्ये. कारण एक असतं बघा, आता केसांसाठी बघा, माझ्या केसांना मी खूप जास्त असं काय केअर करत बसत नाही, पण ज्या गोष्टी मी करते ना त्यामुळे माझे केस खूप हेल्दी आहेत. आता हा प्रॉब्लेम वेगळा आहे माझा की मला लाँग केस मॅनेजेबल नाही वाटत, तर मग मी कट करते, खूप जास्त लाँग नाही होऊ देत. पण बऱ्यापैकी माझे केस लाँग आहेत आणि ते नेहमी वाढत असतात. फ्रीज भरपूर माझ्या केसांमध्ये असते, त्यामुळे त्यांना मॅनेज करणंही तेवढंच गरजेचं असतं, हो की नाही. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मी ते शेअर करतच राहणार आहे, कारण ती माझी एक पॅशन आहे आणि मला ते आवडतं तुमच्यासोबत शेअर करायला. ब्युटी हॅक्स किंवा डी आय वाय हॅक्स, घरगुती उपाय हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करतच असणार आहे. पण त्याचबरोबर मोटिवेशनल गप्पा, कारण आपल्याला मोटिवेशन देणारे आपणच, आपणच आपल्या मनाला उभारी द्यायची असते आणि आपणच आपल्या मनाला सांभाळत आपलं घर सांभाळायचं असतं. त्यामुळे मी तुमची मैत्रीण तुम्हाला बाकी गोष्टी ठीक आहे, पण मोटिवेशनल गप्पा नक्की ऐकवायला येणार आहे. गप्पा इन the sense मी बोलत जाईन, तुम्ही कमेंटद्वारे बोलत जा, ठीक आहे. तर या ठिकाणी बघा, ह्या चिंचोलीच्या मंदिरामध्ये एक ते छान रिनोव्हेट करणार आहेत, मस्त मंदिर बांधणार आहेत मोठं, आणि त्याचा इथे साचा होता, त्याचा पण मी एक व्हिडिओ काढून घेतला आहे. आणि हे मंदिर जेव्हा तयार होईल ना कंप्लीट, त्यावेळी नक्की मी तुमच्यासोबत अगदी अप टू डेट, म्हणजे जेवढं आत्ता जेवढं मंदिर दाखवलं ना तुम्हाला की हां हे असं होतं, तशाच प्रकारे हे मंदिरसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे की बघा आपण काढलं होतं किंवा आपण कॅप्चर केलं होतं, तशाच प्रकारे हे बांधण्यात आलं आहे. आता चला, खूप जास्त उशीर झाला आहे आणि इथून आम्हाला जायलासुद्धा खूप वेळ लागणार आहे, कारण गाडीवर आहोत आणि ट्रॅफिकचं भरपूर टेन्शन असतं. रविवार म्हटलं की टेन्शन असतंच, त्यामुळे पटकन आम्ही निघालो आहे आणि रस्त्यामध्ये हिरवळ आहे सगळीकडे, त्यामुळे मला माझ्या डोळ्यांना आधीच खूप जास्त त्रास होतो माहिती आहे प्रत्येक गोष्टीचा. आणि जिथे हिरवळ दिसेल ना तिथे मी चष्मा काढून रेडी असते ती हिरवळ पाहायला, कारण माझ्या डोळ्यांना मस्त गारवा लागतो त्या गोष्टींनी.
जेव्हा आम्ही घरी पोहोचलो तेव्हा घरचा नजारा बघा. म्हणजे छतावरती गेले मी कपडे आणायला आणि मला असं वाटलं की वाव, काय झालं आहे. म्हणजे इथे आले ना तेव्हापासून पहिला रेनबो असेल जो माझ्या डोळ्यांनी मी पाहिला आहे. कारण दोन तीन वेळा असं झालेलं की मम्मा रेनबो आला, मम्मा रेनबो आला, आणि मम्मा वर पोहोचेपर्यंत तो रेनबो दिसेनासा व्हायचा. त्यामुळे आज मी खरंच खूप खुश आहे. आजचा दिवस अगदी सत्कारणी लागलेला आहे.
जस्ट घरी आलो आहे आणि सकाळी काहीच प्लॅन नव्हता जायचा, तर मी पूर्ण कपडे काढले होते कपाटातले ह्या एका साईडचे आणि ते सगळे लावणार होते मी. त्याचं फार भयानक. मम्मा मम्मा पप्पा आले का बघा बरं. विशूला हाय करा. हाय. विशू कंटाळला पण पप्पाची वाट पाहायला. आल्याला बिचारा हो गेला ट्युशनला, कारण त्याच्या ट्युशनचा टाईम होऊन गेला होता, त्यामुळे तो गेला ट्युशनला. माझं काजळ पूर्ण पसरलं आहे. आणि सकाळी अचानक ठरलं की आपण जाऊया मंदिरात, तर आम्ही निघालो खरी, पण घरचा हे सगळा गोंधळ आता आल्यावरती मला ओले खोकला यायला. हे काय आहे पिल्लू बघ बरं. आता हे सगळं आवरते, पण त्याआधी आपल्या ह्या व्लॉगची एंडिंग. तर तुम्हाला जर हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि त्याचबरोबर कम्युनिटी पोस्टवरती मी काही लिंक्स दिल्या आहेत काही गोष्टींच्या, तर त्या पण एकदा चेकआउट करा जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर. आपला आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा होणार होता, बट झाला आहे असा आणि भयानक थकली आहे मी. आता ह्या समोरचा व्लॉग ना I think कुठलं तरी स्किन केअर किंवा हेअर केअरवरती येणार आहे बहुतेक, तर कारण माझ्या केसांची अवस्था तुम्ही पाहू शकताय. तर हे सगळे व्हिडिओज येणार आहेत लगातार back to back, so stay tune, bye bye. आणि आम्ही जिथे गेलो होतो तिथल्या मंदिराची तर मला होती तेवढी माहिती मी तुम्हाला दिली आहे, त्यापेक्षा जास्त मला माहिती नाही आहे, त्यामुळे काही राहिलं असेल तर सॉरी. आणि जर तुमच्यापैकी कोणाला माहिती असेल यापेक्षा जास्त काही त्या मंदिराबद्दल, त्या देवस्थानाबद्दल, तर प्लीज कमेंट डाऊन करा आणि मलाही कळू द्या की त्याबद्दल अजून काय काय, म्हणजे हे नाही का असं असतं की आपल्याला स्पेसिफिक माहिती असते आणि बऱ्याच जणांना खूप डीपमध्ये माहिती असते, तर तसं मला तुम्ही सांगू शकता. तिथले ते महा तिथले महाराज वगैरे छान सगळ्यांना इम्पॉर्टन्स देऊन बोलत होते, तर छान वाटलं मला. ओ चला आता मी याला थोडंसं बघते. बाय बाय, स्टे ट्यून, भेटूया परत उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye. काय झालं बटायचं काय गुडू हे उघडू? हे एवढाच काढला तर अजून याच्यामध्ये बाकी पण आहे, फक्त एवढा कप्पा रिकामा केला आहे आणि हा एवढा पसारा पडला. आता मी ऑर्गनायझेशनच्या पण भरपूर काय काय गोष्टी मागवल्यात, तर त्या सगळ्या पुढच्या व्लॉगमध्ये असतील. Bye bye.